आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि पुणे जिल्ह्यातील भीमा कोरेगाव येथे झालेल्या लढाईला एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी दोनशे सहा वर्षे पूर्ण झाली आहेत सांगली येथील राजमाता उद्यानात उभारण्यात येत असलेल्या भीमा कोरेगाव विजयस्तंभाच्या प्रतिकृतीला आज सांगलीतील असंख्य आंबेडकरी बांधवांनी अभिवादन केले माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या प्रयत्नातून भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाची पंच्याहत्तर फूट उंचीची प्रतिकृती उभारण्यात येत आहे हे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे तरी आज आंबेडकरी बांधव विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येने आले होते त्रिसरण गाथा गाऊन या सुरुवात करण्यात आली त्यानंतर सर्व बांधवांनी दिली महाराष्ट्रात कोरेगाव नंतर सांगलीत महानगरपालिकेच्या वतीने पंच्याहत्तर फूट उभारण्यात आलेल्या इतिहासाची साक्ष असलेल्या शौर्य विजयस्तंभाला अभिवादन करण्यात आले विजयस्तंभाला आकर्षक विद्युत रोषणाई व फुलाची सजावट करण्यात आली आज एक जानेवारी हेमाखोरेगाव राष्ट्रीय स्तंभाची आठवण म्हणून सर्वांना परत एकदा क्रांतिकारी भीम करून आज या ठिकाणी मी नंबरपणे निवेदन करतोय अठराशे आट्रा अठराला जी ऐतिहासिक लढाई झाली न भूतो न भविष्यती पण ज्या लढाईची दखल इथल्या मनुवाद्यांनी किंवा त्यांनी दिलेल्या इतिहासानं घेतली नाही अशी ही ऐतिहासिक लढाई म्हणजे भीमा कोरेगावचा रणसंग्राम सिद्धणार आणि त्यांच्या पाचशे सोबत्याने अठ्ठावीस हजार पेशव्याईचा खात्मा केला ही लढाई राजकीय नव्हती तर ती आमच्या अस्तित्वाची लढाई होती पेशवाईबरोबर समजोता कर शिद्ध, करत असताना सिद्ध सिद्धनाकाने प्रस्ताव मांडला की आम्हाला इंग्रजांच्या बाजूने लढायचं नाही आम्ही तुमच्या बाजूने लढतो पण तुमच्या राज्यामध्ये आमच्या समाजाचं काय स्थान असेल तर शिद्धनाकाने अरेरावी करत कावळ्यासारखी कावकाव करत आमचा अधिकार नाकारला आमचं अस्तित्व नाकारलं आम्ही इथले मूलनिवासी आहोत हे नाकारलं आणि मग सिद्धनाथ चिडून पेटला पेठून उठला आणि आपच्या पाचशे आपल्या सोबत असणाऱ्या पाचशे महार सैनिकांना त्यांनी अस्तित्वाच्या लढाईसाठी प्रशिक्षण देऊन एकतीस एक डिसेंबर एकतीस डिसेंबर अठराशे सतराला त्या रात्री काळोख्याच्या रात्री भीमा कोरेगावच्या नदीकाठी त्या रंग रंगसंग्रामाला सुरुवात केली तर विजयी स्तंभाची प्रतिकृती या प्रभागाचं नेतृत्व करणारं पुणे शाहू आंबेडकर चळवळीचा एक कार्यकर्ता आदरणीय जगन्नाथादा ठोकळे यांनी दहा वर्षापासून या प्रभागाचं नेतृत्व करत असताना हा एवढा ओपन पीस मिळवला आणि याच्यामध्ये माता रमाई आंबेडकर उद्यानाची निर्मिती करत या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भीमा कोरेगावची प्रतिकृती उभ्या करण्याचा एक चांगला उपक्रम जगन्नाथ दादांनी या ठिकाणी उभा केलेला आहे त्याबद्दल जगन्नाथदाचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे त्यांचं त्या एकदा या ठिकाणी कौतुक करतोय कौतु आणि याबरोबरच या कृतिकृतीच्या या समोरच्या बाजूला जो रोड रेल्वे पोलाकडे जातोय त्या ठिकाणी एक सुंदर बगीचा आणि बुद्धांची हस्तमुद्रा आणि आर्टिफिशियल असे कारंजे आणि आर्टिफिशियल लाइटिंग त्यामध्ये अतिशय सुंदर कोरेगावचा स्तंभ सांगली येथे सांगली कृ मिरज फुपवाड महापालिकेने या ठिकाणी उभा केलेला आहे भीमा कोरेगावचा जो शौर्य तो शौर्य महाराष्ट्रभर त्याचा प्रसार व्हावा म्हणून सांगली येथे जो हा स्तंभ उभा केलेला आहे याचं फार मोठं प्राचीत आहे अशा पद्धतीचे स्तंभ पश्चिम महाराष्ट्रातला हा पहिलाच असा मोठा स्तंभ आहे काल एकतीस तारखेला महाराष्ट्रातून लाखो आणि पुणे येथे भीमा कोरेगावला अभिवादन करण्याकरता जातात पण त्याच्यातून जे या ठिकाणी जाऊ शकत नाही त्यांनी या ठिकाणी सांगली येथील या भीमा कोरेगावच्या स्तंभावाला अभिवादन करण्यात यावं अशा पद्धतीचे मी